Hello friends, Jyoti's recipe मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पनीरची भाजी. कोणी पाहुणे घरी अचानक आले तर ही पटकन होणारी भाजी आहे आणि खूप कमी साहित्यात अशी ही भाजी तयार होते आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. या ठिकाणी मी बारीक टोमॅटो आणि बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. आता हा कांदा आणि टोमॅटो आपण तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी कढईमध्ये तेल घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालत आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घालायचे आहेत आणि थोडेसे मगजबी या ठिकाणी मी घालत आहे. मगजबी हे ऑप्शनल आहेत, तुम्ही या ठिकाणी काजूच्या बियांचा देखील वापर करू शकताय. ग्रेव्हीसाठी या ठिकाणी मी 4 मोठ्या साईजचे कांदे वापरलेले आहेत आणि 3 टोमॅटो घेतलेले आहेत. कांदा टोमॅटो अशा प्रकारे आपल्याला लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. आता याला थंड करून आपण याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. आता त्याच कढईमध्ये मी तेल घालत आहे. आता याच्यामध्ये मी 2 चमचे लाल तिखट घालत आहे. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकताय. आता याच्यामध्ये बारीक करून घेतलेली पेस्ट आपल्याला घालायची आहे. ग्रेव्हीची टेस्ट वाढवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला थोडेसे खोबरे, आले, लसूण, तीळ, जिरे आणि कोथिंबीर हे सर्व मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे आणि ही पेस्ट आता या ग्रेव्हीमध्ये घालायची आहे.
आता याच्यामध्ये मी थोडीशी हळद घालत आहे, चवीनुसार मीठ आणि थोडासा गरम मसाला घालत आहे. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचे आहे आणि अर्धा चमचा या ठिकाणी मी पनीर मसाला घातलेला आहे. आता याच्यामध्ये मी 1 चमचा शाई घातलेली आहे आणि 1 चमचा तूप घालत आहे. आता 5 मिनिटांसाठी ही ग्रेव्ही आपल्याला झाकून ठेवायची आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान तेल सुटलेले आहे. आता आपली पनीरसाठी ग्रेव्ही बनून तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेले पनीरचे काप घालत आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पनीरची साईज ठेवू शकताय. आता ग्रेव्हीमध्ये पनीर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावर 5 मिनिटं झाकण ठेवून आपल्याला याला शिजवून घ्यायचे आहे. आता याच्यावरती थोडीशी मी कस्तुरी मेथी घालत आहे. कस्तुरी मेथी ही मी गरम करून घेतलेली आहे, तुम्ही तशीसुद्धा वापरू शकताय. अशा प्रकारे परफेक्ट अशी पनीरची भाजी बनवून आपली तयार झालेली आहे. झटपट आणि कमी साहित्यात तयार होणारी ही भाजी आहे. चवीलासुद्धा अप्रतिम लागते. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. मग कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्या काय कमेंट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकताय. Thank you. Bye.